मी जस्ट आता बँकेतून जाऊन आलो आणि पैसे काढले. बघू आता किती वाजता किती नाही. आणि आता पोचलोय डीमार्टला बालेवाडीच्या. मी घेतलं शुभमसाठी anniversary. गर्दी आहे बघितलं. मला इथे काय किड्सचं कलेक्शन जास्त काय आवडत. अॅनिव्हर्सरीचा दिवस सक्सेसफुली. एक बजेट हल्लेलं आहे आणि आता घरी गेल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Hey hello guys, me Kshitija आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले नवीन व्हिडिओ. तर आज आमची anniversary आहे आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आमच्या लग्नाला 6 वर्ष झालेत आज. तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर, डीमार्ट आणि झुडिओ असा प्लॅन आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता सक्षमला घ्यायला आलो होतो त्याच्या स्कूलमध्ये आणि त्याला घेतलंय आणि आता मी चालले त्याला घेऊन घरी. म्हणजे आम्हाला लवकर जायचं ना, सो मी त्याला लवकरच शाळेतून घरी आणलं. मी जस्ट आता बँकेतून जाऊन आलो आणि पैसे काढले. तर मी शुभमला 3000चे शॉपिंगचं चॅलेंज देणार आहे आणि मला स्वतःला 2000 रुपये, म्हणजे 3000मध्ये सक्षम पण आहे त्याच्यात. म्हणजे शुभमला 2000, सक्षमचं 1000 आणि माझे 2000. तर असं आमचं आजचं चॅलेंज आहे. तर बघूया आता आम्ही काय काय शॉपिंग करतोय. बँकेत गेलो होतो पैसे काढण्यासाठी आणि आता माझं पण आवरलंय. मी तर अशाच अवतारात जाणार आहे आणि शुभम आता गेले होते खाली, ते येतात. सक्षमचं पण आवरलंय आणि आम्ही आता निघणार आहे. चला तर आम्ही आता निघतो आणि नेमकं आता पाऊस यायला लागलाय. मग असं चांगलं ऊन पडलं होतं आणि आता बघा आभाळ आलंय आणि पाऊसवाला पण सुरुवात झाला, भरपूर येते. आम्ही निघालो आणि आता वाजले 2. बघू आता मला कुठे जायचं आपल्याला.
आपण जाऊ न्यू सिटी बालेवाडी भाऊ.
डीमार्टला जायचं सगळ्यात पहिलं, किराणा भरायचा, त्याच्यानंतर मग आम्ही झुडिओला जाणार आहे.
ओके.
बघू आता किती वाजतात आणि किती नाही. आणि चाकणची ट्रॅफिक तर तुम्हाला माहीतच आहे, लागल्याशिवाय काय राहणारच नाही. मला 1 किलोमीटर आधीच इथे ट्रॅफिक लागले चाकण.
पप्पा,
आता इथं किती वेळ अडकून राहायला लागतंय काय माहिती. चांगलीच लाईन दिसते. 20 मिनिटं झालं अजून आम्ही इथेच अडकलेलो आहे.
थांब ना.
एवढी ट्रॅफिक.
ए ते नाही, तिकडे नाही हात लावायचा.
आता पोचलोय डीमार्टला बालेवाडीच्या आणि इथे पण गाड्यांना गर्दी आहे.
नको.
आम्ही लाईन मध्ये थांबलोय पार्किंगसाठी
नको नको, थांब थांब थांब, मग खाली गेल्यावर, खाली गेल्यावर
आणि आम्हाला पोचायला जवळजवळ 1-1.5 तास लागलाय. 3:30 वाजलेत. अजून आमचा दुसरा पण प्लॅन आहे म्हणजे झुडिओचा. तर बघू आता इथे किती वेळ जातोय आणि तिकडे किती वेळ जातोय.
इथं बस. गाडीवाला मारतो वाजवल्यावर.
समोरच्या गाडीवाला.
आहे डीमार्टचं पार्किंग फुल आहे पूर्ण.
कुठं लावून म्हणते तिकडे?
तिकडे. अच्छा, आपण इथपर्यंत आणू शकतो कार्ट. इकडे बघ सक्षम. छान दिसतोस.
गाड्या ना, कुठे गाड्या शोधू आपण, थांब. कुठे इथं कुठे गाड्या आहे?
याला कुठे दिसलं घड्याळ?
हात नाही लावायचं.
सक्षम. <laughs>
बाहेर कुठं लावून गाडी बंद करू आपण.
आता हे झालंय आमचा एवढा मोठा किराणा, अख्खा मागचं सीट भरलंय आणि आता आम्ही चाललोय, काहीतरी खाऊन येतो. आता भूक लागले, परत झुडिओला पण जायचंय.
काय करायचं, वरती जाऊन यायचं, वरती जाऊन यायचं.
हा चल. आणि आम्ही इथे पाणीपुरी खायला स्टार्ट करा. किराणा तर घेऊन झालाय, आता चाललोय झुडिओला आणि आम्हाला किराणा भरायला जवळजवळ 1.5 तास गेला.
1.5 तास पुढं, 2-2.5 तास गेला.
2-2.5 तास गेले. फ्रायडे होता तरी पण जास्त गर्दी होती. ठीक, आमचं बजेट थोडं कमी होतं पण त्याच्यावरती गेलंय.
हे बघ, हे जुडिओ म्हणतो मी.
असं होतच.
चौकोन चौकोन ब्लॉकचं दिसतं का?
हा, आता आम्ही चाललो झुडिओ मध्ये. चला, झुडिओ आहे आता, इथे आम्ही जाणार आहोत.
दिसतं का?
दिसलं ना साहेब? दिसलं झुडिओ?
ऊपर नीचे 2 फ्लोअर आहे. डुप्लिकेट मुलं भेटते. हो,
मी घेतलं शुभमसाठी अॅनिव्हर्सरीचं सर.
म्हणून होतं का?
Shubham,
हो,
happy anniversary.
thank you. काय तुला?
<laughs> Happy anniversary.
Thank you.
Hello, आता झुडिओ मध्ये आणि आमचं चॅलेंज आता सुरू होत आहे.
चलो
शुभमचे 2000, सक्षमचा 1000 आणि माझं 2000. चला आता आमच्या जेवढं रुपीज दिले त्याच्यामध्ये काय काय तर बघूया. Let's see. आलो झुडिओ मध्ये आणि सक्षमला वॉशरूम जायचं होतं, सो त्याला वॉशरूम मध्ये घेऊन आले आणि एवढी जास्त गर्दी आहे इथे, सेल चालू आहे, खूप जास्त गर्दी इथे. गर्दी आहे बघितलं,
चलो, अप अप अप.
इतकी सारी गर्दी आहे झुडिओला आज, काय सांगायचं. आता आम्ही सगळ्यात पहिले शुभम आणि सक्षमची शॉपिंग करणार आहे, then माझी.
1000 रुपये पॅन्ट आहे.
बघ मग एवढी जास्त गर्दी आहे ना इथे, काय सांगायचं. आणि आम्ही दोघं ही
थांब, मी कोणती बघितली रे?
मला इथे काय किड्सचं कलेक्शन जास्त काय आवडलेलंच नाहीये. आहेत पण हे असेच, म्हणजे फुल स्लीव्सचं पाहिजे होतं, पण फुल स्लीव्सचं काहीच नाही, टी शर्ट वगैरे नाही.
यो हा घे, चल. पण हा चार
खूप मोठा आहे तो, म्हणजे जे आवडतंय ते याच्या मापचं नाही आणि जे नको आहे ते याच्या मापचं सगळं. माझी शॉपिंग राहिले फक्त शुभमची आणि सक्षमची झालेली आहे आणि ही बॅग तुमच्या पकडायला दिली आहे. आणि इथे खूप गर्दी आहे, पण एवढं कलेक्शन खास नाहीये, मला काय आवडलेलं नाहीये. आता माझी शॉपिंग करायची आहे.
बस. गेट मधून बाहेर निघलं तर ट्रॅफिक चालू. हो. हॅलो गायज, व्हिडिओमध्ये थोडा चेंज आलेला आहे आज अॅनिव्हर्सरीच्या दिवशी. रुचा रुचा तुम समज गए, हिची आणि माझी झालेली आहे थोडीशी भांडणं. Rucha please hand over. Rucha
मी आलो तर जेवायला इकडे भोसरीमध्ये द्वारका हॉटेलला आणि आता वाजलेत 9 वाजले आणि एवढे जास्त दमले आम्ही, खूप जास्त दमलो. चल.
ऐसा कुछ नहीं ना. बाद में बिरयानी को भी टाइम लगेगा.
Let's start.
Rucha
एवढ्या लोकांमध्ये छान आलेस,
happy anniversary. तिखट गोड रेग्युलर जे खाते त्यापेक्षा तर चांगलं आहे ना.
समजत नाही.
हा
स्टार्ट. चला, आता बिर्याणीचा टेस्ट करूया कशी. दिसायला तर खूप छान दिसतंय.
हा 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 फार थंड होतं. काय आहे? चिल्ली बिल्ली पार्सल सांगितलं तू? रोल पण.
स्पेशल असं काय नाही, आपली रेग्युलर असते ना तशीच आहे. नाव दिलं स्पेशल फक्त.
मटका बिर्याणी 50 रुपये का मटका आहे ना भाई. डाल थोडा. ओके, धन्यवाद. मोबाईल सोडून कसं काय आला आता?
एवढंच होतं हे.
गरम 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 ते खा ना. छोटा स्पून कुठे गेला? त्यांनी दिले नाही. तिकडे आहे बघ. स्पून नाही ना छोटा वाला. गरम ते खायचं आहे तुला? Happy birthday.
Happy anniversary. आणि इथे आमचा अॅनिव्हर्सरीचा दिवस सक्सेसफुली छान स्पेंड झालाय. बाय. हॉटेल एकदम मस्त होतं, खूप छान होतं आणि टेस्ट पण छान होती. क्वालिटी क्वांटिटी दोन्ही पण छान होतं, मस्त होतं. आणि आम्हाला निघायला खूप जास्त उशीर झाला आणि जेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हा आमच्या गाड्या शेजारी पण खूप लाईन होती आणि आमची गाडी आता एकटीच उभी आहे. <laughs> एवढं जास्त चिखल आहे ना, चिक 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 झालंय सगळीकडे. नाही दिसत आहे. सिग्नल आहे, सिग्नलचे ट्रॅफिक आहे. तर अशा प्रकारे आमचा अॅनिव्हर्सरीचा दिवस आम्ही स्पेंड केला आणि आम्हाला घरी जायला पण खूप जास्त उशीर झाला. 10:15 वाजलेत रात्रीच्या आणि आम्ही आता पोटभर जेवण केलंय. भूक जास्त लागली होती. खरं तर घरी जाऊनच जेवायचा प्लॅन होता, पण आम्ही सकाळपासून काहीही खाल्लेलं नव्हतं आणि फॅमिली सोबत सेलिब्रेशन करायचं होतं आम्हाला अॅनिव्हर्सरीचं.
बट नाही झालं पॉसिबल, कारण आमचा झुडिओ आणि डीमार्टमध्ये जास्त टाइम गेला आणि ट्रॅफिकमध्ये पण जास्त टाइम गेला आणि नेमकं आम्ही घरातून सुद्धा उशिरा निघलो होतो 2 वाजता, त्याच्यामुळं आम्हाला घरी जायला उशीर झाला. जर आम्ही लवकर आलो असतो 11-12 वाजता तर आतापर्यंत आम्ही घरी जाऊन जेवण वगैरे केलं असतं. पण ठीक आहे, असो, anniversary तर कायमच येणार आहे. आणि जेवण पण मस्त होतं तिथे. भोसरीमध्ये आम्ही जेवण केलं आणि भोसरीतून निघालोय आम्ही आता. तुला काय बोलायचं? नाही बोलायचं का बरं? आणि आमची फुलं पण सुकून गेली आहे. आता ही मी जाऊन घरी जाऊन पाण्यात ठेवणार आहे. आणि हे पोरग बघा एवढं दमलाय तो सकाळपासून, स्कूलला वगैरे जाऊन आलाय. एखाद्याला आतापर्यंत झोप आली असती पण नाही, आम्हाला ना आता हे बघायचं आहे. ते चॅलेंज होतं, त्याचं बहुतेक बजेट हललेलं आहे. <laughs> आता घरी गेल्यावरच कळेल. पण टोटल 5000 मध्ये आमच्या तिघांची पण शॉपिंग झालेली आहे. बघू आता घरी गेल्यावर आम्हाला बिल बघावं लागेल.
आणि त्यात सगळ्यात जास्त कोणाचं आहे आणि सगळ्यात कमी कोणाचं ते पण बघायचं, कळलं?
माझं सगळ्यात कमी असणार आहे असं मला वाटतं,
बघू ना.
कारण मी फक्त एक जीन्स घेतले आणि एक वन पीस घेतला आणि बाकी कॉस्मेटिकचं घेतलंय. रील बघून घेतले ते पण मी फर्स्ट टाइम घेतले. बघू आता काय कसं प्रोडक्ट आहेत. आणि आम्हाला परत ट्रॅफिक पण लागले आता आणि 11 वाजले. बघू आता किती वेळ लागतो, कारण चाकणचे ट्रॅफिक तर लागणारच, ते तर आपल्याला सोडणारच नाही. आम्ही आता जस्ट मोशीमध्ये आहोत, म्हणजे मोशी क्रॉस केले. आता कुरुळी का चिंबळी फाटा समथिंग काहीतरी आलेले.
मोशीचा टोल नाका आलाय आताशी, ते दिसला का?
मला एवढं माहित नाही म्हणून का
मी सांगतो ना, मला विचार ना.
मोशीचा टोल नाक्याला आपण. ठीक आहे, तरी असे छोटे मोठे आर्ग्युमेंट्स होतच असतात आणि भांडणाशिवाय तर काय मज्जाच नाही. आमची झुडिओ मधून शॉपिंग जेव्हा करत झाली, बिलिंग वगैरे झालं, तेव्हा आमची खूप जास्त भांडणं झाली. छोटस कारण होतं पण झाली. म्हणजे एवढा चांगला दिवस गेला सगळा आणि नेमकं दिवसाच्या एंडिंगला आम्ही भांडणं केली. आणि वाटत नाही आमच्या लग्नाला 6 वर्ष पूर्ण झाली. आणि 24 ऑगस्टला आमच्या रिलेशनशिपला 10 वर्ष होणार आहेत, 10 वर्ष.
माझ्याकडे सबूत आहे, 6 वर्ष झाले बघ.
म्हणजे 2015 पासून ते 2025 पर्यंत आम्ही
मी त्यापासून तुला सांभाळतोय का? अरे हो.
बघितलं का कसं बोलताय.
तुझंच आहे बाबा आम्ही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग आणि आम्ही झुडिओमधून काय काय शॉपिंग केली हे मी नेक्स्ट व्लॉगमध्ये टाकेल. तर भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग शेवटपर्यंत तुम्ही पाहिला असेल तर तुमचं मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye, good night.